केज तालुक्यातील वडमाऊली दहिफळ येथे 2000 झाडांचं संवर्धन. बीड जिल्हा तसा ऊसतोड कामगार जिल्हा म्हणून ओळखला जातो. इतर नागरिक ऊस तोडणीसाठी स्थलांतर होतात, परंतु केज तालुक्यातील दहिफळ वडमाऊली येथे दत्तात्रय पिंटू ठोंबरे यांनी एक संकल्प केला आणि पश्चिम महाराष्ट्राला लाजवेल असे 2000 वडांचे झाड लावण्याचं काम केलं आहे. 2020 साली वडाचे झाडे लावण्यात आली आणि त्याला आता 4 वर्ष पूर्ण झाल्यानं वडांच्या झाडाचा वाढदिवस बीडच्या तत्कालीन जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी केला. आज ते झाडे 4 वर्षाचं झालंय. पर्यावरण संतुलन आणि संवर्धन ही काळाची गरज आहे. त्याचाच भाग म्हणून दत्तात्रय पिंटू ठोंबरे यांनी फार मोठं काम केलंय. लोकप्रतिनिधींनी कसं काम केलं पाहिजे याचे हे उत्तम उदाहरण आहे. आज आमच्या प्रतिनिधींनी तिथे जाऊन त्याचा घेतलेला हा आढावा.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे. मी म्हटल्याप्रमाणे ज्या संतांनी आम्हाला हे वृक्ष आमचे प्राण आहेत, हे आमचेच भविष्य आहेत असं सांगितलं, त्याचं प्रत्यक्ष आचरण करणारे काही लोक आज आमच्या समाजामध्ये आहेत. त्यांचा खास उल्लेख या ठिकाणी मी करतोय. माझ्या मागे जे आपण ही वडाची सगळी झाडं बघताय, एक नाही जवळजवळ 2000 अशी झाडं या रस्त्यावर, अर्थातच हा रस्ता म्हणजे केज तालुक्यातील दहिफळ वडमाऊली देवीकडे जाणारा रस्ता आहे आणि या रस्त्यावर असणारी ही सगळी झाडं आहेत. आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात आहे. या झाडांचा बुंदा किती मोठा झालेला आहे. अर्थात ही झाडं जगवणं सोपं नाही, डोंगराळ परिसर आहे आणि या परिसरामध्ये या रस्त्यालगत ही झाडं जगवायला खूप कष्ट मेहनत लागलेली आहे. विशेष म्हणजे उन्हाळ्यासारख्या काळामध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अगदी पाणी विकत घेऊन घातल्याचंही या ठिकाणी गावकरी ग्रामस्थ सांगतात. आणि हे सगळं करणारं एक व्यक्तिमत्व, त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहेत या सगळ्या गोष्टीची. ते म्हणजे केज तालुका पंचायत समितीचे माजी पंचायत समिती सदस्य दत्तात्रय ठोंबरे अर्थात पिंटू ठोंबरे या ठिकाणी माझ्यासोबत ते आहेत. सर, आपण बघतोय की ही सगळी झाडं आम्ही आता बघतोय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात. मी जरा रणजितला विनंती करेन की रणजित आणि सनी आपण दोघंही इकडची झाडं आपण थोडे बघूया. खरं तर 4 किलोमीटर हे अंतर आहे, आम्ही आता काय दाखवावं आपल्याला हे सुद्धा या ठिकाणी म्हणजे इतक्या दूरचं अंतर आता आम्हाला दाखवणं नाही, परंतु झाडांचं अंतर बघा, एक वडाचं झाड किती मोठं होऊ शकतंय आणि इथं तर 10 फुटावर, 10 फुटापेक्षाही कमी अंतरावर एक एक वडाचं झाड लावलेलं आहे, 10 फूट. आणि हे मोठ्या पुढं चालून खरं तर ती पिढी खूप जी पुढच्या पिढ्या आहेत ते भाग्यवान असतील ज्यांना ही झाडं मोठी झालेली बघायला मिळणार आहेत. आणि त्यावेळी ही झाडं एकमेकामध्ये अशी गुंफलेली असतील की हा रस्ता पूर्णपणे तुम्हाला सूर्याचं किरण या रस्त्यावर कदाचित नंतर भेटेल किंवा पाहायला मिळेल असं काही वाटत नाही. आपण बघू शकता मागं. साहेब, आता किती वर्षाची झाड आहेत ही साधारण, त्यांचं आयुष्य?
यांचं आयुष्य 4 ते 4.5 वर्षाचं आहे.
4 ते 4.5. विशेष म्हणजे या झाडांचे अनेक वेळा वाढदिवस सुद्धा साजरे केले गेले आणि त्यांची इतकी काळजी घेतली की अगदी स्वतःच्या मुला इतकीच काळजी यांनी श्री दत्तात्रय ठोंबरे असतील, त्यांचे काही सहकारी त्यांना मदत करणारे मजूर असतील, या सगळ्यांनी घेतलेली आहे. खरोखर त्यांचं कौतुक करायला पाहिजे, कारण यासाठी हे सगळं मी म्हणतोय. आजकाल आम्ही वृक्षारोपण करतोय, परंतु ते वृक्ष जगवणं किती अवघड आहे हे लावणाऱ्यालाही माहिती आणि नंतर ज्यांनी पाहिलंय त्यांनाही माहिती आहे. म्हणून आज आपण बघतोय 2000 एवढी वडाची वटवृक्ष. आज वटवृक्ष आपल्याला माहिती आहे, एका एका वडाच्या झाडाचं आयुष्य अगदी काही शेकडो वर्ष आहे आणि त्यामुळं ही झाडं जेव्हा आम्ही लावतो तेव्हा त्यांचं महत्त्वही तेवढंच वेगळं असतं. आणि यासाठी मला एक सांगा आता की इथून किती अंतरावर ही झाडं आहेत आता?
देवस्थानापासून गावापर्यंत म्हणजे 4 किलोमीटर परिपूर्ण अंतर आहे. आणि रस्त्याच्या दुतर्फा जी लागवड केलेली झाडं आहेत ते त्याची जवळपास संख्या 2000च्या जास्तीची आहे.
2000 झाडं आहेत. आम्ही येताना बघितलं, आता जाताना आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर हे दाखवणं सुद्धा किती अवघड आहे, कारण आम्हाला फास्ट कॅमेरा गाडीत ठेवूनच तुम्हाला दाखवावं लागेल. हे सगळं सांगायचं एकच तात्पर्य की एकदा जर एखादा व्यक्ती एखाद्या उद्देशानं झपाटला तर तो ते आपले उद्दिष्ट पूर्ण करू शकतो. हे दत्तात्रय ठोंबरे यांनी दाखवून दिलेले आहे. आणि आम्हाला गरज आहे या परिसरामध्ये, या तालुक्यात, या जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी अशा लोकांची नक्कीच गरज आहे. ते राजकारणात आहेत नक्कीच, परंतु राजकारणापेक्षा त्यांनी हे काम समाजकारण म्हणून म्हणा किंवा एक निसर्गाच्या सानिध्यातलं काम खूप मोठं केलेलं आहे असं आम्हाला वाटतं. लोकप्रतिनिधी विकास करतात, आपापल्या क्षमतेतला विकास करतात, परंतु आम्हाला वाटतं त्यांनी हे केलेलं काम इतर सर्वच लोकप्रतिनिधींना खूप प्रेरणादायी आहे आणि भविष्याची गरज सुद्धा आहे. चला तर आपण पाहूया आणखी काही झाडं जी त्यांनी आज लावलेली आहेत.